बच्चू कडू स्वतःला अटक करून घेण्यासाठी पोलिसांच्या दिशेने, आमच्यावर गुन्हा नोंदवून आम्हाला अटक करा, बच्चू कडू आक्रमक. न्यायव्यवस्था म्हणजे ब्रह्मदेव नाही, न्यायव्यवस्था भरकटत चालली आहे का? शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा न्यायव्यवस्था कुठे असते? राजू शेट्टींचा हल्लाबोल. अश्विनी बिद्रे प्रकरणाप्रमाणे संपदा मुंडेंचं हस्ताक्षर जुळत नाही. संपदा मुंडेच्या हातावर लिहिलेली सुसाईड नोट आणि तिचं पत्र यामधील अक्षरात फरक. पत्रामध्ये निरीक्षक शब्दामध्ये दुसरी वेलांटी तर हातावर पहिली वेलांटी. संपदाची हत्या झाल्याचा अंधारेंचा दावा. महिला आयोगाची व्यक्ती मुलीच्या CDR बद्दल बोलली. मुलीचा CDR leak करण्याचा अधिकार पोलिसांना कोणी दिला? सुषमा अंधारेंचा सवाल. सुनील तटकरे यांनी रुपाली चाकणकरांचा राजीनामा घ्यावा, अंधारेंची मागणी. निंबाळकरांना क्लीन चिट प्रकरणी सुषमा अंधारेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीकास्त्र. मुख्यमंत्र्यांनी येथे क्लीन चिट वाटून मिळतील असा बोर्ड लावावा, अंधारेंचा हल्लाबोल. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला नवं वळण. संपदा यांच्या मोबाईलमधील महत्त्वाचे पुरावे नष्ट करण्यात आल्याचा नातेवाईकांचा संशय. ही आत्महत्या नसून पूर्वनियोजित हत्या असल्याचा नातेवाईकांचा गंभीर आरोप. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात नवं CCTV footage समोर. अनेक राजकीय आरोपांनंतर हॉटेल मालकाकडनं महिला डॉक्टरच्या हॉटेलमधील एंट्रीचं फुटेज प्रसिद्ध. फलटणमध्ये आत्महत्या करणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडेंच्या कुटुंबाशी राहुल गांधींचा संवाद. घाबरू नका, तुमच्या पाठीशी आहोत, राहुल गांधींनी व्हिडिओ कॉलवरून मुंडे कुटुंबाला दिला धीर. पुणे बनतंय अल कायदाचा अड्डा. अल कायद्याच्या दहशतवाद्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. IT engineer Zubair हा तरुणांना ओढत होता दहशतवादाच्या जाळ्यात. आमदाराऐवजी 2-4 मंत्र्यांना कापा, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं वादग्रस्त विधान. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापा पण मागे हटू नका, तुपकरांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेनेनंतर आता मनसेकडून सुद्धा प्रेझेंटेशन होणार. रंगशारदा सभागृहात राज ठाकरे लाव रे तो व्हिडिओ स्टाईल करणार पोल खोल. सोलापुरात भाजपचा अजित पवारांसोबत एकनाथ शिंदेंना धक्का. माजी आमदार राजन पाटील आणि शिंदे सेनेचे नागनाथ क्षीरसागर यांचा भाजपत प्रवेश. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश.
पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या पुत्राचे संभाजीनगरमध्ये भावी महापौर म्हणून बॅनर्स. ठाकरेंची साथ सोडत शिंदेसोबत आलेल्या 7 माजी नगरसेवकांची धाकधूक वाढली. पुणे जैन बोर्डिंग व्यवहार रद्द करण्यासाठी गोखले बिल्डरसह आता ट्रस्टचीही सहमती. बोर्डिंगच्या जागेत जैन मंदिर असल्याचा अहवालही सादर. उद्या होणार अंतिम निर्णय.